नवीन टेंट घेतला. टेंट होता माझ्याकडे पण मला परत घ्यावा लागला आणि त्याच्यानंतर मला मॅट पण घ्यावं लागली. म्हणजे सगळं सामान मला उतराच घ्यावं लागलं. 1,10,000 ते 20,000 रुपये खर्च झाला, 1,20,000. नमस्कार मित्रांनो, बघा आता आंघोळ बिंघोळ करतो मस्त पैकी. आंघोळ झाल्यानंतर थोडं माग घ्या ना, आंघोळ बिंघोळ करतो आणि आंघोळ झाल्यानंतर जे ना मस्तपैकी आपली सायकल रेडी, ऑलरेडी थोडीशी राहिली रेडी करायची. तर इथून मस्तपैकी एका कंपनीमध्ये आलेलो आहे. तर त्या कंपनीमधून त्या सरांकडून आपली सायकल घेतो आणि त्यांचा काहीतरी विषय म्हणजे कंपनीचा थोडासा मस्त कंपनी आहे ते दाखवायची आपल्याला, कारण मी त्या कंपनीमधून सायकल घेतलेली आहे. तर तुम्हाला पण मला त्या कंपनीमधून सायकल ज्यांना ज्यांना घ्यायची आहे तर ती माहिती मला प्रत्येक व्हिडिओमध्ये द्यायची आहे, कारण मला जसं फायदे होते तसेच तुम्हाला पाहायला फायदे करून द्यायचे आहेत. तर मागच्या वेळेस आपण जी आपल्याकडे जी सायकल होती सध्या रुद्रप्रयागला आहे बघा ती सायकल, पण आता हिची सायकल आहे. आता आपल्याला ढेरी फेरी कमी नाही होणार, आपली ढेरी वाढणार आहे मित्रांनो. आता आपली तब्येत हायच राहणार आहे, कारण आपल्याला बिना पॅन्डलची सायकल आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक सायकल आहे. त्यासाठी आपल्याला जी आहे ना आपली जी एनर्जी आहे ना व्हिडिओमध्ये राहणारी, ती एनर्जी ॲक्च्युली प्रत्येक व्हिडिओमध्ये राहणार आहे. त्यासाठी मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. आणि मला जी आहे ना मित्रांनो,
有人，
चला आता आंघोळ करू, मस्तपैकी मजा येणार आहे. फक्त तुम्ही जे आहे ना मित्रांनो व्हिडिओमध्ये राहा आणि गुजरातचा आपला सिरीज एकदमच क्लास होणार आहे. त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. गुजरातमध्ये जाऊन कांड करायचं आहे मला, गुजरातमध्ये जाऊन.
有人。
ठीक आहे चला. तर मित्रांनो फायनली आंघोळ बिंघोळ झाली मग एवढ्याच आता. आणि आता मी आता एक सेल्फ स्टिकला मोबाईल आपला अटॅच केलेला आहे मित्रांनो. तर आता मोबाईल थोडा हलू राहिला तर मला स्टेबल ठेवावं लागणार आहे. तर मित्रांनो आता थोड्या वेळाने जे आहे ना मला निघणार आहे मी इथून, आणि आपल्या सायकलचं पण तुम्हाला सांगणार आहे मी काम झालेलं आहे आणि सायकल पण कसे बनलेले आहे. तुम्ही पाहिलेली आहे ड्रोननी वरून शूट घेतलेला आहे मी सायकलचा फायनली. आणि मस्तपैकी आता निघणार आहे आपल्या मधल्या मधल्या वाट आणि पांदे पांदे निघणार आहे. पांदे पांदे झालं का म्हणजे आपल्याला आपला गुजरातचा टूर जे आहे ना आपल्याला लवकरात लवकर कंप्लीट करणार आहे. आणि म्हणजे लवकरात लवकर नाही करणार आपण, पण जे आहे ना मित्रांनो आपल्याला तुम्हाला जे चांगल्या चांगल्या गोष्टी आणि भारी मजेशीर गोष्टी दाखवायच्या आहेत की आपण आपला सफर कसा होणार आहे सगळ्या गोष्टी नाही का. <clears throat> त्या व्हिडिओमध्ये राहा. आता आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी मी.
नमस्कार मित्रांनो, तर आता वाजलेले आहेत 5, मस्तपैकी 5 वाजलेले आहेत. तर आता ही टोपी कसं काय दिसते मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, रताळ्यांनो. ठीक आहे मित्रांनो, इकडे या. तर ही बघा, तर हे जे हत्यार आहे म्हणजे हे जे आपली सायकल आहे, तर हे बनवलेलं आहे खास माझ्यासाठी. तर ही जर नॉर्मल सायकल नाही मित्रांनो, तुम्हाला वाटतं नॉर्मल सायकल आहे, पण याच्यामध्ये बरंच काहीतरी तुम्हाला दाखवतो आता. ही जे बॅग आहे ना, याच्यामध्ये मित्रांनो आपले कपडे बिपडे सगळे लगेज वगैरे. तर आता हे काही नाही, नॉर्मल आहे, पण इकडे पुढे या. तर हे बघा, तर हे जे बनवलेलं हे सायकल सोबत नाही आलेलं, हे आपण बनवलेलं आहे मित्रांनो, सरांकडून बनवून घेतलेलं आहे. तर हे सेल्फी स्टिक्स ठेवण्यासाठी, कॅमेरा ठेवण्यासाठी हे बनवलेलं आहे. ठीक आहे. आता मित्रांनो या सायकलला बॅटरी आहे. तर ही सायकल जी आहे ना मित्रांनो, खास माझ्यासाठी बनवलेली आहे, खास आपली gujarat series करण्यासाठी. तर ही बॅटरी मित्रांनो, या बॅटरीची कॅपॅसिटी कमीत कमी 30 ते 35 किलोमीटर जाते नाही का. तर इकडं पुढं, इकडं पाठीमागे आल्यानंतर आपल्या सायकलचं जे आहे ना मित्रांनो, सायकलची आपली पाटं बनवलेली आहे. Vaijinath bade 1602 आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव, आपल्या सॉरी इंस्टाग्रामचं नाव आणि यूट्यूब चॅनलचं नाव खाली. तर महाराष्ट्र ते gujarat series आणि 7500 किलोमीटर आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि स्कॅनर पण ठेवलेलं आहे मदतीसाठी, ज्यांना करायचं असेल ते करू शकता. तर त्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, आपली सायकल बनवलेली खास माझ्यासाठी आहे. तर बरेच काही चेंजेस बनवलेले आहेत मित्रांनो या सायकलमध्ये. तर याच्यामध्ये डिस्क ब्रेक पण आहे, हे बघू शकता. त्याच्यानंतर स्टँड, त्याच्यानंतर आपलं नॉर्मल पॅन्डल, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅटरी. तर ही बॅटरीमुळं सायकल आपली पॅन्डल न हाणता आपली सायकल कमीत कमी एका बॅटरीवर 30 किलोमीटर जाऊ शकते. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपले ह्यावेळेस एनर्जी वाया घालवण्याचं काम नाही आहे. तर बघा मित्रांनो, खूपच भारी बनवलेली आहे, आपल्यासाठी खास बनवून घेतलेली आहे आपण. तर याला किती पैसे लागले सगळ्या गोष्टी सांगणार आहे मी तुम्हाला. आपल्याला किती खर्च आला या सायकलला, सगळ्या गोष्टी बघा. बघा मित्रांनो, आता हे जे कॅरियर बनवलेलं आहे, कॅरियर खास टेंट ठेवण्यासाठी आणि आपला ड्रोन ठेवण्यासाठी बनवलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर समोर जे आहे ना, समोर हेडलाईट पण आहे मित्रांनो. आणि सगळं काय आहे, पुढच्या चाकाला पण डिस्क ब्रेक आहे. तुम्हाला सांगा तेवढं कमी आहे सायकल याच्यामध्ये. तर सगळं काय तुम्हाला चालू चालूमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये कळूनच जाणार आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे जे आहे ना, हे खास माझ्यासाठी बनवलेलं आहे, कारण हे ज्यावेळेस मी आता हँडलवर हात ठेवीन ना, त्या टायमाला हे जर रेस ओढला कसा, तर आपोआप सायकल आपली रेस घेणार आहेत नाही का. हे बघू शकता असं. आणि त्या सायकलला महत्त्वाचं म्हणजे मोटरसायकलसारखा रेस आहे हा बघ. आणि सगळंच मोटरसायकलसारखं आहे ॲक्च्युअली. भरपूर सारं सिस्टम बसवलेलं आहे सायकलमध्ये. तुम्हाला जर सफल रायडिंग करायचं असेल, सफल प्रवास करायचा असेल, ते पण सायकलवरती न खर्च, विना खर्च. एकदा सायकल घेतल्यानंतर परत काहीच खर्च नाही. तर तुम्ही नक्की सायकल घेऊ शकता. मला सांगा कमेंट करून कोणाला कोणाला पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो तर मित्रांनो आता आपले हे सर मॅनेजर आहेत कंपनीचे, ज्यांनी ही सायकल बनवली, आपण त्यांच्याकडून बनवून घेतली. तर खर्च किती लागला सर आपल्या सायकलला सांगा बरं त्यांना.
35,000 रुपये खर्च केलेला आहे सरांनी.
तर तुम्हाला कॅश पेमेंट दिलं का नाही?
हो.
सगळं काही कॅश पेमेंट त्यांना देऊन टाकलं. तुम्ही म्हणता परत प्रमोशन फ्रिमोशन, तसं काही विषय नाही. आपण स्वतः आपल्या पैसे सायकल घेतली रायडिंगसाठी, तसं काही म्हणू नका, डोक्यातला विचार काढून टाका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरांनी ही सायकल खास माझ्यासाठी बनवली, सरांच्या मनापासून धन्यवाद. आणि त्यांनी आपल्यासाठी गिफ्ट काहीतरी म्हणतो ना तुम्ही, गिफ्ट गिफ्ट काय आहे आपल्यासाठी गिफ्ट ते अजून सांगितलं नाही मला, सांगा. काहीतरी 2-1 लाख रुपये देऊ राहिले मला, अडकून सांगा.
तर सरांसाठी एक आपण एक छोटंसं गिफ्ट देतोय सरांना. त्यांचा प्रवास एक सेफ्टीमध्ये व्हावा याच्यासाठी आपण त्यांना एक हेल्मेट देतोय आणि एक आपल्या कंपनीचं एक टी शर्ट देतोय त्यांना मी.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. बघा,
सर, हे तुमच्यासाठी एक, हां, हे तुमच्यासाठी एक हेल्मेट आणि एक
अरे वा, सायकलला मॅच आहे ना, सायकलला मॅच आहे मित्रांनो. आणि टी शर्ट पण आहे आपल्याकडे. त्याच्यावर हे काय, King Rider where power meets precision.
precision
अरे वा, याचा अर्थ मला तुम्ही कमेंट म्हणून सांगा, आम्हाला काही इंग्लिश जमत नाही. तर ठीक आहे मित्रांनो, शर्ट भेटला आपल्याला, महत्त्वाची गोष्ट, आणि हेल्मेट पण भेटलं, तर धन्यवाद.
हेल्मेट ट्राय करून पहा.
हेल्मेट आपण काय आपली टोपी काढू थोडा वेळ, तर आपण टोपी पण सोबत ठेवणार आहेत. आपली राईड मस्त होणार आहे मित्रांनो. आता हे जे हेल्मेट घातलं आपण, आता हे बघू आपण थोडंसं कमी जास्त करायचं नाही, बरोबर आहे, बरोबर द्या इकडे जरा. तर आता
याला मागच्या साईडने ॲडजस्ट करण्यासाठी पुढून खाली ओढायचं नाही फक्त.
ओके ओके ओके, तर फायनली मस्त सेटअप झाला आपला. तर धन्यवाद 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 सर सगळ्यांना परत. तर मस्त आपल्यासाठी टी शर्ट पण भेटला. चला आता आपण 5:30 वाजता, 5 वाजत आले, आता लवकरात लवकर निघूयात. आपल्याला काय लय तर लय आपण 25 ते 30 किलोमीटर जाऊ शकतो आज, आणि स्टे पण करू शकतो. तर सगळं सामान घेतलंय. मला मिनिमम तुम्हाला सांगतो मित्रांनो 50,000 रुपयाचा खर्च लागलेला आहे, कारण 15,000 रुपयाचं मी नवीन टेंट घेतला, टेंट होता माझ्याकडे पण मला परत घ्यावा लागला, आणि त्याच्यानंतर मला मॅट पण घ्यावं लागली, म्हणजे सगळं सामान मला उतरायला घ्यावं लागलं. आणि 35,000 सायकल आणि 15,000 रुपये सामान, 50,000 रुपये ते, आणि 50,000 ते ड्रोनचे, सॉरी 60,000 रुपये ड्रोनचे, म्हणजे कमीत कमी तुमच्यासाठी 1,10,000 ते 20,000 रुपये खर्च झाला, 1,20,000. चला सपोर्ट ठेवा फक्त मित्रांनो, खास तुमच्यासाठी एवढी मेहनत करतोय, फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, आता मस्तपैकी निघालो मी, आता 5 साडेपाच वाजता आले तर आता बघूत किती किलोमीटर जातो आपण. तर आता मधून मध्ये जे आहे ना, मध्ये दाखवण्यासारखं नाही, कंपन्याच्या आवाजात येत, मध्ये दाखवण्यासारखं असेल ना तर तुम्हाला दाखवतो. चला मस्तपैकी राहा व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, जात असते ना आपले सबस्क्रायबर भेटले, फॉलोअर्स, छान वाटलं. तर आता मी बराच पुढे आलेलो आहे. ॲक्च्युली मी कमीत कमी नाही म्हणलं ना तरी एक 15 किलोमीटर मी पुढे राईड करून आलेलो आहे. आता 15 किलोमीटर पुढे गाव आहे, गावाचं नाव काय म्हणले, लासूर स्टेशनला जायचं मला, लासूरला जायचं आहे.
लासूर स्टेशन.
तर चला आता पटकन जाऊयात. आभाळलंय बाहेर आलंय, बघू शकता आभाळलंय आलंय, लवकरात लवकर निघावं लागणार आपल्याला. चला येऊ दादा.
जायला म्हणते आता.
चला.
आयडी नाव काय म्हणले?
Vaijinath bade.
वैद्यनाथ.
हा, तर आता मित्रांनो कॅमेरा सेट केला मी बऱ्याच वेळानंतर. म्हणलं आता चला, आता आपल्याला लवकरात लवकर जाणं आहे, कारण आपल्याला यार ऑलरेडी उशीर झालेला आहे. कॅमेरा हलवतोय मान्य आहे मला ते, कारण आपलं जे आहे ना ते खाली रोड थोडासा हे होत आहे, कॅमेरा थोडासा हलत, त्याबद्दल सॉरी बरं का. चला आता ड्रोन शूट करू आपण मस्त पुढे गेल्यानंतर. जिथं स्टे करणार आहेत आपण तिथे मस्त ड्रोन शूट करू. आता पुढे आलो होतो आणि सगळे आपले मित्र कंपनी लासूरचं स्टेशन नाही का, तर लासूरला आलेलो आहे मी आता. जवळच आहे, 3 किलोमीटर लासूर आहे. तर आपले दादा भेटले सगळे, बघून छान वाटलं. आणि आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर्स आपले रोडलाच भेटले होते. तर हे दादा कमीत कमी 5 किलोमीटर मला भेटायला आले, छान वाटलं. आणि हे पण इथं आले होते, मस्त वाटलं सगळ्यांना भेटून, खूप छान वाटतं. वातावरण बघत झालंय मित्रांनो. आता मला थांबायची जागा बघावं लागेल पटकून आता, कारण अंधार पडत चाललेला आहे. आणि आपली सायकल हा बघू शकता. तर आता बॅटरी मी चेंज केली, पहिली बॅटरी ही होती ना, आता एवढं जस्ट मी काढलं आहे आणि दुसरी बॅटरी टाकली, कारण एका बॅटरीवर कमीत कमी आपली सायकल मिनिमम नाही म्हटलं तरी 25-30 किलोमीटर आली एका बॅटरीवर. आणि जास्त जर पळवली तर 25 किलोमीटर जाते अंदाज माझा, नाही का. आता सामान भरपूर सारं सामान आहे आणि कमीत कमी एक 25 किलोमीटर मी पुढे आलेलो आहे संभाजीनगरपासून. या मी सध्या आलेलो आहे मित्रांनो, हे बघू शकता लसूर गावामध्ये आलेलो आहे मी सध्या, लसूर गावामध्ये. तर आता मला अजून पुढे जायचं आहे, थांबायची जागा बघावं लागेल. बॅटरी चेंज केली, आता बॅटरीला लावायला पण मला चार्जिंग पॉईंट पण बघावं लागेल, कारण ड्रोन मी हा इथं ठेवलेला आहे मित्रांनो. हे बघू शकता सेटलमेंट आहे, बॉक्स नवीन बनवलेला आहे मी ड्रोनसाठी. टेंट त्याच्यावरती आहे आणि इकडे मागं जे आहे ना मॅट आहे, त्याच्या खाली आपलं सामान आहे. आणि समोर कॅमेरा ठेवायसाठी मी स्टँड बनवलेलं आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. तर चला आता निघूयात पटकन, जेवढं लवकर निघतो तेवढं चांगलं आहे नाही का. चला.